रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या मनमानीला कंटाळून जामखेड इथे गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि याच अनुषंगानं तिसऱ्या दिवशी गुरुवारी 7 मार्च रोजी खर्डा चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थी आणि विविध संघटना आणि पक्षांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. 7 मार्च रोजी सकाळी खर्डा चौकामध्ये रत्नदीप मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी, संघटना आणि काही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोर्चासाठी जमा झाले. सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी रत्नदीपचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली आहे. मोर्चाच्या दरम्यान तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका अध्यक्ष पांडुराजे भोसले, रमेश आजबे तसेच मनसेचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे तसेच हवा सरनोबत, सनी सदाफुले, अण्णासाहेब सावंत, पवनराजे राळेभात, प्रहारचे जयसिंग उगले, महेश निमोणकर, गणेश आगवणे तसेच सचिन देशमुख, अवधूत पवार, नानासाहेब खंडागळे, आकाश घागरे, भाऊ पोटफोडे, जगन्नाथ मेहत्रे तसेच गणेश मासाळ, गणेश जोशी, स्वप्नील खडे, विजय राळेभात, विकास मासाळ, बाळासाहेब ढाळे, रोहित चव्हाण तसेच आम आदमीचे संतोष नवलखा, अनिल पाटील यांच्यासह रत्नदीप मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाहिल्यानंतर आम्ही शिवप्रेमी, शिवपाईक आणि ग्रामस्थ या नात्याने आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे. काल तहसीलदार साहेबांनी, आमच्या ताई प्रांत मॅडम असतील, PSI साहेब महेश पाटील असतील, या सर्वांच्या सहकार्याने आणि कॅबिनमध्ये मुली आणि मुलं होते, त्यावेळेस भरपूर चर्चा झाली. त्या चर्चेतून तुमचे संस्थाचालक भास्कर मोरे त्या ठिकाणी उपस्थित होते. 2-3 मुलींनी असा त्या ठिकाणी विषय घेतला होता कॅबिनमध्ये, पत्रकारांना माहिती नाही. आतमध्ये विषय घेतला की माझा मोबाईल 3 तास सरांनी जप्त केला होता. जप्त केल्यानंतर त्यातले काही फोटो सरांच्या मोबाईलमध्ये गेले त्यांच्या अध्यक्षांनी, त्याच्यावरती ते सतत टॉर्चर करतात. अशा अनेक मुलींच्या तक्रारी होत्या. काय लेखी स्वरूपात कुणी तक्रार करत नाही, त्यामुळे ही सगळी गडबड होती. त्याच्यामुळं आज उद्या आपण लेखी तक्रार, फिर्याद ही दाखल झाली पाहिजे. ज्यांच्यावरती अन्याय होतोय त्यांनी उठलं पाहिजे. ही गाव तुमच्या पाठीशी, प्रशासनाला आपण सुद्धा मदत केली पाहिजे. त्यांच्या बाजूने ते आपल्या बाजूने त्यांनी सुद्धा काल बोलला, प्रांत मॅडमनी, तहसीलदार साहेबांनी सुद्धा अध्यक्षांना बोललंच की.
आपली काल दोन्ही पक्षांच्या समक्ष आपल्या समस्यावरती सविस्तर चर्चा केलेली आहे. काल दिवसभर पूर्ण दिवस आपण या बाबतीत चर्चा केलेली होती. आपल्या निवेदनामध्ये नमूद जे 28 मुद्दे आहेत त्या 28 मुद्द्यांमधले निम्म्यापेक्षा जास्त मुद्दे आपण जे तुमचे मुद्दे आहेत ते त्या संस्था चालकाने मान्य केलेले होते. त्यानुसार आपण काल माननीय कुलगुरू सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांना, तसेच डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन यांना, तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना पण आपण त्याची प्रत पाठवलेली आहे. तसेच तो संस्था चालक आहे त्यांना पण त्याच्याबद्दल अनुपालन करून अहवाल सादर करण्यासाठी पण आपण कळवलेलं आहे. आता आपले विषय जे आहेत काल जे चर्चा केलेले होते त्याच्यामध्ये विद्यापीठ स्तरावरचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये फीचं स्ट्रक्चरचं होतं, तर फीचं स्ट्रक्चर पडताळणी करणं बाकी आहे. तर ते पडताळणी करण्याचं ते समिती जी असेल किंवा विद्यापीठ स्तरीय प्रशासन यंत्रणा असेल ते करणार आहे. बाकी तुमचे जे मेजर मुद्दे होते
अशोकवीर सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.